आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर car service. Maruti Suzuki car सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील वीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता: car craft services private limited, plot number एकवीस, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा. नवसाला पावणारी अशी ख्याती सर्वदूर पसरलेल्या श्रीदेवी भराडीच्या यात्रेसाठी आंगणेवाडी सज्ज होते. विक्रमी गर्दी डोळ्यासमोर ठेवून स्थानिक ग्रामस्थ मंडळानं काटेकोरपणे नियोजन केलंय. या यात्रेची सध्या जय्यत तयारी सुरू आहे. आंगणेवाडी यात्रोत्सव म्हटला की निरनिराळी दुकानं, हॉटेल्स भाविकांच्या सेवेसाठी असतात. सोमवारी नऊ फेब्रुवारीला ही यात्रा होतीये. यात्रेसाठी आंगणेवाडी ग्रामस्थ मंडळ आणि प्रशासन सज्ज झालाय. मंदिराची सजावट आणि आकर्षक विद्युत रोषणाई करण्याचं काम सुरू आहे. व्यापारी बांधवांना दोन दिवसांसाठी मुबलक पाणीसाठा करून देण्यात येतो. पाणी पुरवठा करण्यासाठी जिल्ह्यातील प्रशासकीय यंत्रणा कामी येते. आरोग्याच्या दृष्टीनंही पाणी शुद्धीकरण करून व्यापारी बांधवांना देण्यात येतं. एस टी प्रशासनाकडून मालवण, कणकवली, मसुरे या तीन ठिकाणी बस स्थानकाची उभारणी करण्यात येणार आहे. वीज वितरण कंपनीकडून वीज पुरवठा सुरळीत ठेवण्याचं आव्हान असणार आहे. त्यासाठी कर्मचारी मेहनत घेत आहेत. आरोग्य विभागाच्या वतीनंही विशेष खबरदारी घेण्यात येते. आंगणेवाडी यात्रोत्सवात लाखोंच्या संख्येनं भाविक येतात. सामाजिक संस्था तसेच राजकीय पक्षांकडून विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. तर काही ठिकाणी आरोग्य, नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आली आहेत. सरबत वाटण्याच्या कार्यक्रमापासून ते आरोग्य तपासणीपर्यंतचे अनेक सेवाभावी उपक्रम यात्रेत राबवले जातात. यात्रोत्सवा दिवशीच जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीचा निकाल लागणार आहे. त्यामुळे प्रशासनावर ताण असणार आहे. त्यामुळे संध्याकाळच्या सुमारास नेते मंडळी भराडी देवीचे आशीर्वाद घेण्याची शक्यता आहे. एकूणच आंगणेवाडी सज्ज होत असून लाखो भाविकांचा जनसागर आंगणेवाडीत लोटणार आहे.